पावसाने राज्यातील अनेक भागांना झोडपून काढले. दरम्यान अशाच एका गावात अख्खा पूल पुराच्या पाण्यात वाहून गेला. याचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. ऐन उन्हाळ्यात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. यातून नद्या नाल्यांना पाणीच पाणी आले आहे. या मुसळधार पावसामुळे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे पाणी पातळी पूर्ण संचय पातळीच्या वर गेली असून सध्या बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देखील दिलेला आहे. यंदा राज्यात पावसाचं आगमन लवकर झालेलं आहे. मात्र या पावसानं राज्यातील अनेक भागांना झोडपून काढले. दरम्यान अशाच एका गावामध्ये अख्खा पूल पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला. याचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, गावकरी जमलेले आहेत आणि त्यांच्या समोरच अवघ्या काही सेकंदामध्येच पूल वाहून गेला. यावेळी गावकरी आरडाओरड करतानाही दिसत आहेत. डोळ्यासमोर पूल वाहून गेल्यामुळे गावकऱ्यांना धक्का बसलेला आहे. सुदैवाने यावेळी पुलावरची वाहतूक बंद होती, तसेच यात कुणाचाही बळी गेला नाही. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत अद्याप कोणत्याही प्रकारची माहिती मिळालेली नाही.